मी आता चाललोय shooting ला. आता ट्रॅफिकमध्ये अडकलोय, सिग्नल पण लागलाय. सो आता मी जाईन shooting ला, तिथे छान गमती जमती घडतील त्या मी तुमच्यासमोर आणेलच. मला कोणीतरी सांगितलं आता की थांब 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 थांब, अं, तुमच्या गाडीच्या मागे मास्क लटकतोय आणि मी बघायला थांबलोय. आता तुम्ही पण बघा काय झालंय. ही माझी गाडी आणि हा तो मास्क. नशीब त्यांनी सांगितलं, नाहीतर आता काहीतरी प्रॉब्लेम झाला असता. आता मी डस्टबिनमध्ये टाकतोय. बरं झालं आपल्याला त्या दादांनी सांगितलं की मागे आपल्या टायरमध्ये काहीतरी अडकलंय चेनमध्ये, नाहीतर आता मोठा ऍक्सिडेंट झाला असता. आता माझे केस मी सेट करून आलोय, ज्यावरती मी जवळजवळ सहा सात हजाराचे स्प्रे मारून आलोय आणि आता त्याचा व्हेरी गुड, नाईस.
हे माझे लाड आहेत.
दिवसातून तीन वेळा मला केस सेट करायला लागतात प्रॉपर.
छान दिसते आता, कच्चा गॉड दिसतंय ग ते, कच्चा गॉड दिसतंय ग ते.
काय झालं केसांचं?
पण
नाही, कशातच नाही म्हणत आहे मी. म्हणजे साधी
काय म्हणणं काय?
काहीही जबाबदारी नाही आणि त्रास देते ऍक्टर्स लोकांना.
की कैरीची चॉकलेट्स पण आणता आली नाहीत तुला, म्हणजे म्हणावंसं पण वाटलं नाही.
मी जर ते पहिल्यांदा खाल्लं तर मला आयडियाच नव्हती ते कुठे.
बनवायला नाही सांगत आहे, विकत आणायचंय फक्त.
अगं पण काल खोबरं म्हणालीस ना, ते मी इथे भेटतं.
परफ्यूम कोणी मारलाय मस्त. अरे वा वा वा, कोणत्या वसाचे?
My favourite Versace pink.
ऐक माझं, मीरा तुला मिसलीड करते.
One more, one more. Trolley के लिए बोलता हूँ भाई.
ट्रॉली या असेल पण.
Roll.
Rolling.
Rolling. Rolling action.
Meera सांगते म्हणून काही ऐकू नकोस तिचं, मिसलीड करते तुला.
होल्ड.
Hold this Marathi. Trolley.
आणि आज माझे डोळे दिसतात तुला बारीक झालेले आज?
हो, मग तेच तर बोलते.
खूप दुखतायत आज, माहित नाही का बरं.
का बरं?
मेलास.
चष्मा न लावता बा-
हो.
आता केलं त्याच्यात ते म्हणाले.
अरे पण
अरे करेक्ट किया ना.
त्याच्यावरती एक बारीक त्यांचं शेवटचं हू आलं.
ती स्वतःच म्हणाली त्याच्यात, बाई करेक्ट किया ना, असं
काय
मला तिचा आवाज पण नाही ऐकू आला.
मला आला.
असं तीच तीच म्हणाली.
एक मिनिट थांबा, सगळ्यांनी एकत्र का करायचंय ना?
म्हणजे हा सीझन एंड असल्यासारखं झालं ते.
आपण चौघांनी.
क्या बात आहे, फर्स्ट क्लास आहे.
हा, चौघांनीच ना मग मी.
नाही, पण तेच म्हणतोय मी ते खा ते नाही नाही एक- मला पण थोडं चालू द्या.
त्याच्या पुढे पण आहे. सॉरी, सॉरी.
हा, ते चौघांनी खाकरल्यामुळे ना परत तेच झालं पाहिजे की बॅड टायमिंग तुमचं कळलं ना, ते गडबडणं पण पाहिजे.
करत नाही मीरा.
मीही नाही करत. माझ्या आयुष्यात मी एकाच चुकीच्या निर्णयाला सपोर्ट केला, तुझ्याशी लग्न करण्याच्या.
सो ते कौतुक सगळे मधुराकडे बघताय
अच्छा, एवढा पश्चाताप होतोय का?
हो.
आणि तुम्ही हल्ला. जर मधुराचा तो सगळा कयास बरोबर केला तर वाट लागली.